C Marathi, चर्चाही होणारच.
तांडव वस्ती सुधारणा करणं हा या योजनेमुळे शिरोली तालुका हातकणंगले येथे दलित मित्र आमदार अशोकराव माने यांच्या फंडातून वॉर्ड क्रमांक 4 मधील 25 लाख रुपये निधी धनगरवाडा इथं रस्ता काँक्रिटीकरण करणं व गटर्स करणं कामाचा शुभारंभ लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा करपे यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी माजी उपसरपंच कृष्णात करपे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार अमल महाडिक व नेत्या सौ शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली वॉर्ड क्रमांक 4 मध्ये कामाचा वेग वाढवलाय. मेघराज कॉलनी इथं रस्ता काँक्रिटीकरण केलाय. बिरदेव मंदिर येथील रस्ता डांबरीकरण केलाय. राष्ट्रसेवा हायस्कूल मागील गटर्स, निवास पाटील यांच्या घराजवळील गटर्स आणि धनगरवाडा येथील काँक्रिटीकरण रस्ता व गटर्स केले. याप्रमाणे वॉर्ड क्रमांक 4 मध्ये बरीचशी कामं करण्यात आलेत. तसेच शक्ती यादव यांनी सांगितलं की लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांचे वॉर्ड नंबर 4 मध्ये दिलेल्या निधीबद्दल आणि केलेल्या कामाबद्दल आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कमल कौंदाडे, प्रकाश कौंदाडे, शिवाजी समुद्रे, हिदायतुल्ला पटेल, कृष्णात करपे, उदयसिंग पाटील, सचिन पुजारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.